हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर जय सद्गुरू सर्वांना. तर आज मी तुमच्यासोबत सर्वात सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, म्हणजे गाजर न खिसता गाजरचा हलवा कसा बनवायचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगा की गाजरचा हलवा कसा झाला आहे. त्यासाठी काय काय साहित्य हवं आहे ते आपण बघूया. 3 ते 4 गाजर साल काढून कट करून घेतले आहे, तूप घेतलेलं आहे, दूध, साखर आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. तर खूप सोप्या पद्धतीने हा गाजरचा हलवा होतो, म्हणजे खिसण्याचं काम नाही. तर बघूया आपण याची सुरुवात कशी करायची, म्हणजे कसं बनवायचं.